नमस्कार सगळ्यांना, आरिशा आज बनवणार आहे मस्त छान अशी शेंगाडे. शेंगाडे माहिती आहे का तुम्हाला? हे आम्हाला पण जास्त माहिती नाही आहे. बघा, हे अशा प्रकारे हे फळ मिळतं, शेंगाडे म्हणतात त्याला. हे आपल्या जलपर्णी जशी असते ना तशी याचे म्हणजे जलपर्णी किंवा कमळाची जशी झाडं असतात तशी याची झाडं असतात, त्याचं हे फळ आहे. हे तलावात वगैरे ते लावतात याची पिकं आणि याची शेती होते. आणि हे खायला खूप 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 पौष्टिक असतं. याच्यात कॅल्शियम वगैरे बाकीचे पण बरेच सारे विटॅमिन्स वगैरे असतात आणि आपल्या डोळ्यांसाठी, केसांसाठी, सगळ्यासाठीच खूप छान असतं. तर आता आपण हे कसं खायचं, तर आता हे मी एक कट करून आम्ही बघितलं कच्चा खाऊन, पण कच्चा त्याला काही जास्त टेस्ट नाही आहे, बिलकुल छान लागला नाही. तर आता आम्ही याची एक वेगळी रेसिपी तयार करणार आहे जी माझ्या फ्रेंडनी मला सांगितलेली आहे. तर ती रेसिपी आम्ही आता शेअर करणार आहे. तर ही रेसिपी आता आरिशा करून दाखवते. तर आरिशाने हे शेंगाडे आहेत ना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. लक्षात ठेवा, शेंगाडे व्यवस्थित धुवून घ्यायचे, नाहीतर याचं वरचं कवर काढून टाकायचं म्हणून धुतल्याने असं करायचं नाही, कारण हे तलावात येतात. तर आरिशाने एक आता कुकर घेतलेला आहे. आता हे शेंगाडे कुकरमध्ये घालणार आहे आणि याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालणार आहे आणि आता कुकर लावणार आहे. तर मी गॅसची फ्लेम चालू करते. त्याच्यावरती आपण आता हे कुकर ठेवलेला आहे आपला. या कुकरला आपण 2 शिट्ट्या घेणार आहे. 2 शिट्ट्या झाल्या की आपण मग चांगले शेंगाडे हे काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरची साल आहेत ती काढायची. चला तर मग शिट्ट्या घेऊया. आता 2 शिट्ट्या होऊन गेलेल्या आहेत आणि कुकरची हवा पण निघालेली आहे. आता हे आपण ओपन करून बघूया. हे बघा शेंगाडे कसे काळं काळं पाणी निघालेलं आहे. आता हे आपण थंड थंड व्हायला ठेवूया थोडा वेळ. थंड झाले की मग आपण याच्या साली काढून घेऊया. हे आता उकडून थोडेसे आपण थंड केलेले आहे, जास्त थंड नाही आहेत पण तसे हातात धरण्यासारखे आहेत. तर बघूया आपल्याला आता हे सोलता येतात ते का. हे बघा, हा जो पार्ट आहे वरचा पार्ट, म्हणजे हा खालचा पार्ट असेल आणि हा वरचा पार्ट आहे, तर इथे थोडंसं मऊ आहे, इथून आपण स्टार्ट करूया. तर बघूया कसं सोलता येते, कारण अजून तरी मला कडकच वाटतंय हे. चाकूच्या साहाय्याने बघू. अजून पण खूपच हार्ड आहे, मला असं वाटतं अजून 1-2 शिट्ट्या घ्यायला पाहिजे होत्या की काय. चला ट्राय तर करूया, निघते थोडं थोडं.
निघत तर काय नव्हते म्हणून आम्ही असे सेंटरवरून दोन तुकडे केलेले, म्हणजे ते काढता येतात. ते बघा आरिशा कसं काढते. आता दोन तुकडे केलेत, मग आता ते इझिली निघतंय. असेच सगळे हे तुकडे आपण काढून घेऊया, हे मग दाखवूया. हे बघा अशा प्रकारे निघलेत, काही काही निघलेत, काही काहींचे फार तुकडे झालेले आहेत. पहिल्यांदा करतो त्याच्यामुळे समजत नाहीये कसं एक्झॅक्ट सोलायचं आहे, पण नेक्स्ट टाइम बघू. आता ही रेसिपी चांगली वाटली तर नेक्स्ट टाइम आणल्यावरती सोलायची आणि काही सोपी पद्धत आहे का नक्की ट्राय करेन. आता अरिशा याचे असे छोटे छोटे काप करून घेते. बघा कसे बारीक असे तुकडे करून अरिशाने हे घेतलेले आहेत सगळे. आता अरिशाने एक गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आहे. आता या पॅनमध्ये ती आपलं साजूक तूप घालणार आहे 1 टेबलस्पून. आता हे छान टेबलस्पून एक तेल गरम होऊ देऊया आपण. आता याच्यामध्ये आपण हे केलेले काप घालणार आहे. हे व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि एकदम असे सोनेरी कलर येईपर्यंत सगळ्या पिसांना आपला तूप लागेल असं हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. आणि याचा कलर थोडासा चेंज झाला की मग आपण पुढची कृती करणार. आता बघा किती छान हे फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यात थोडंसं मीठ फुरफुरणार आहे. हे मीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला असंच खायला आवडत असेल तर तुम्ही असंच खा किंवा तुम्ही पिठी साखर जरी घातलीच तरी चालेल. आता मी थोडंसं फक्त मीठ लावलेलं आहे आणि आता मी हे सगळं मीठ लागेल आता याला सगळ्याला. मग आता मी गॅस बंद करते. आता आपण हे काढून सर्व करूया. चला बघा कसे मस्त टेस्टी असे शेंगाडे आपले रेडी आहेत आणि टेस्ट खरंच खूप छान आहे. पहिल्यांदा आम्ही केली पण टेस्ट खूप छान लागली. आधी कच्चं होतं तेव्हा बिलकुल आवडले नाही घरी कोणाला, पण ही टेस्ट खूप आवडली. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली सांगा. आणि आरिशाने केले बरं का. अरे आता आरिशा तुम्हाला हे गरम गरम खाऊन दाखवणार आहे. आरिशा, आरिशानेच केलेला आहे.
बहुत अच्छा लग रहा है.
कच्चा कैसे लग रहा था?
बहुत बेकार.
<laughs> और अभी देखो इसको हमने आता आपण याला फ्राय, मी पण हिंदी बोलायला लागले सॉरी. आता आपण हे फ्राय केल्यावरती खूपच छान टेस्टी लागतात ते. नक्की रेसिपी ट्राय करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, भरपूर शेअर करा. Thank you.